रात्रीची वेळ झाली, मामा बाजव बसले. पुण्या पाशनगारी भक्त आलाय. म्हटलं मामा तुम्ही सामान्य नाही हो, निपुत्रिकाला संतान देताय, मेलेलं जिवंत करताय, अशक्य शक्य करताय, आम्हाला तुमची सेवा करू द्या. मामाने सांगितलं येड्या हो, माझी काय सेवा करताय, मी ज्या भगवंताची करतोय त्याची करा. मामा कुठल्या देवाची सेवा करत होते? पांडुरंगाची. कुठल्या भगवंताची सेवा करत होते. मामाने सांगितलं जाणताळामध्ये जाऊन बघ कुठलं फोटो आहे. भक्त दावत गेला, म्हणे मामा मुळे महाराजांचा फोटो आहे, आपा हलशिदाचा आहे, विठ्ठल बिरदेवाचा आहे, काशीलिंगाचा आहे, महालिंगरायाचा आहे, कारंड्या मायाकाचा आहे, मरगुबाईचा आहे, मामा सगळ्या देवाचा फोटो आहे. येड्या त्यातला मोठा फोटो कोणत्या देवाचा आहे? मामा तो तर पंढरपूरच्या पांडुरंगाचा आहे. अरे मग विचार काय करताय, त्याच पांडुरंगाला शरण जा, त्याशिवाय तुमच्या आमच्या जीवनाला उद्धार नाही. तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्र किंवा आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा.
एका चक्रपाणी होतो
त्या पांडुरंगाशिवाय पर्याय नाही, त्याला शरण जा.
पांडुरंगा
तो पुण्या पाशनगारी म्हटला मामा अहो तोच देव आम्हाला प्राप्त करायचा आहे, त्याशिवाय आमच्या जीवनाला प्राप्ती नाही, त्याशिवाय आमच्या जीवनाचा उद्धार नाही, पण तो देव आम्हाला सहजासहजी प्राप्त होत नाही मामा. त्या अगोदर आम्हाला तुमची सेवा करावी लागेल, तुमची चाकरी करावी लागेल, तुमचा दास व्हावं लागेल, आणि तुमचा दास झाल्यानंतर मामा तुम्ही आमच्यावरती कृपा करताल. आणि तुमची कृपा म्हणजे सामान्य नाही मामा, जग कृपा करतं या हे स्वार्थी, पण तुम्ही आमच्यावरती निस्वार्थ भावनेने कृपा करता. कुणाप्रमाणे? अभंगाचं प्रथम, अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुम्ही संत मायबाप कृपावंत काय मी पतित कीर्तिवानू. अभंगाचं पहिलं चरण सुटलं बरोबर 1.5 तासानं. किती? अभंगाचं पहिलं चरण सुटाय किती वेळ गेला? 1.5 तास. आणि अभंगाला चरण किती आहे ती? 4. एका चरणाला किती तास?
दीड
1.5 तास. राहिले ती किती चरण आता? चालू दे म्हणा रातभर तुझं असंच. तसं करून चालणार नाही आपल्याला, एक 10, 15, 20 मिनिटात सेवा समाप्त करायची. ऐका, अभंगाचा प्रवेश कसा आहे, अभंग कसा चालू केलाय? तुम्ही संत, संत म्हटले मामाला. संत म्हणजे काय हो? संत होणं सोपं नाही बाबा. संत होण्यासाठी संत राहावं लागतं, तेव्हा संत होता येतं. भर दिवसा बोराटीच्या काठीनं मारलं तरी सहन करावं लागते, उखळतं पाणी अंगावर टाकलं झेलावं लागते, लोकांनी शेण झोळीमध्ये टाकलं सहन करावं लागते. तुका म्हणे संत सोशी जगाच्या आगात.
जगाच्या
संत होणं सोपं नाही मामा. तुम्ही संत आहात, माझी माय माझे बाप कृपावंत आहात, दयावंत आहात. आता अभंगात पहिल्यांदा माय म्हटली. काय म्हटली? तुम्ही संत माय. असं म्हणता आलं असतं की तुम्ही संत बाप माय कृपावंत, किंवा याती भलती नारी नर, नर अगोदर नारी म्हटलं या, किंवा कुळी कन्या आणि मग पुत्र या.
पुत्र
आधी मातृदेव भव मग पितृदेव. अगोदर नारीच का, कन्याच का, स्त्रीच का? महिला मंडळ बहुसंख्येने उपस्थित आहात, ऐकून जा तुमचा अधिकार. अगोदर बाळूमामांना संतांनी आई म्हटलं का आणि उशिरा बाप का? अगोदर आईच का? का तर त्यांच्यासारखं उपकार कुणाचंच नाही. पहिल्यांदा मायच म्हटलं. किती उपकार त्यांचा, आपला एक बी उपकार नाही हो त्यांचा, त्यांचा अनंत उपकार आहेत. महिला मंडळ ऐकून जा मामाच्या दरबारात तुमचा अधिकार. ह्यांचं किती उपकार आहेत. पहिला उपकार यांचा आपल्यावरती, ज्या घरी लहानाच्या मोठ्या झाल्या त्या मायबापानं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ती सगळी रक्ताची नाती तोडून आयुष्यभर तुमच्या दारात आल्या. पहिला उपकार, बरोबर का? का तुम्ही जाता नांदायला तिकडं?
तुम्ही नाराज नाही ना हो माझ्या? नाराज नाही ना लोक? महिला मंडळ नाराज नाही ना तुम्ही? का जागेवर बंद करायचं सांगा तसं असलं तर. नाही ना नाराज? मग चेहरा का तुम्ही तसं केलं ते? चेहरा जरा चांगलं ठेवा की. सरपंच काय काय नाही चेहरा असं केलं ते असं वाटतंय अजून तासभर कीर्तन करावं, आणि काय काय नाही असं चेहरा केलं तर असं वाटतंय फेटा काढावा आणि त्याच्या मांडीवर जाऊन झोपावं. असली बेकार तोंड करून बसताय कीर्तनात. कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग.
होय अंग हरिरूप.
कीर्तनात देवाला जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. या नाणेवाडी गावामध्ये आज भगवंत येऊन कीर्तनात उभा या. आणि कीर्तनात जर तुम्ही इकडं तिकडं बघत असाल तर देव आपल्याकडे बघायला टाइम लागायचा नाही. हा देणार ठेवा म्हणून असं फ्रेश बसा, चेहरा चांगलं ठेवा. तुमचं चेहरा म्हणजे गुलाबाच्या फुलासारखा असावं. कसं असलं पाहिजे तर. आणि आहे तर तुमचं चेहरा म्हणजे गुलाबाची फुलं. मोठ्यानं तुमचं चेहरा म्हणजे गुलाबाची, तुमचं चेहरा म्हणजे गुलाबाची फुलं आहे ती वय. आ बरं चला, फुलं तर फुलं, पण कीर्तन होस तर आता सूर्य फुलं होऊ देऊ नका, तेवढं करा बास. लक्ष द्या. हा असं फ्रेश बसा, हसा, हसून राहा, हसण्यानं माणसाचं आयुष्य वाढतंय. फ्रेश बसा कीर्तनात. सांगत काय होतो म्हणा की कीर्तन.
कीर्तन
आल तू कुठं? नाणेवाडीत. ऐका, प्रसंग चालू होता, ह्यांचा उपकार बरोबर का? आपला एकही उपकार नाही. आयुष्यभर तुमच्या दारात आल्या, पहिला उपकार. आणखी किती? कपाळ तिचं कुंकू तुमच्या नावचं लावते, गळा तिचा मंगळसूत्र तुमच्या नावचं घालते, हात तिचे चुडा तुमच्या नावचं घालते, पाय तिचे पैंजण तुमच्या नावचं घालते, पायची बोटं तिची जोडवी तुमच्या नावची घालते. अरे रक्तही तिचंच आहे, दूधही तिचंच आहे, पण आज तगायत मूल तुमच्या नावचं लावते. यापेक्षा स्त्रीनं काय करावं? एकदा जोरदार टाळ्या महिलांसाठी वाजवा. जगाच्या पाठीवर या मायमावल्यांचा उपकार आहे तेवढं कोणाचंच नाही. आपण काय करतोय त्यांच्यासाठी? काय केलं आपण त्यांच्यासाठी? अनंत उपकार आहेत. काय लिहिणं येतोय आपण त्यांच्यासाठी? आजच्या कीर्तनातून कुणी बी उठावं आणि म्हणावं मी माझ्या बायकोच्या नावाने हे लिहिणं लिहितो, आजचं पाकिट त्यालाच. म्हणजे मला बी गॅरंटी कोणी उठणार नाही म्हणून पाकिटाचं नाव काढलं, दुसरं काय नाही. ऐका, मला गॅरंटी कोणीच उठू शकत नाही. काय काय आपल्याकडे उपकार आहे मामा? काय पुरावा आहे हो लग्न झाल्याचा तुमच्याकडं? त्यांच्याकडे माय मावल्या तुम्ही कपाळाला काय लावता? कुंकू नाही राहिलं हो चोपदार, कुंकू नका म्हणू आता. आता काय टिकली तर हा टिकली तर टिकली आली. आता बघा कपाळाला लक्ष द्या बाबा. पहिल्या काळात कुंकू असायचं, पण कीर्तनापुरतं कुंकू म्हणू आपण. माय मावल्या कपाळाला काय लावता? कुंकू. काय पुरावा आहे तुमच्याकडे लग्न झाल्याचा, बरोबर का? गळ्यामध्ये मंगळसूत्र घालताय, काय पुरावा तुमच्याकडे? तुम्ही जगाला सांगताय माझं लग्न झालं. पायामध्ये जोडवी घालताय, काय सांगताय जगाला पुरावा? माझं लग्न झालं. कपाळाला कुंकू, काय पुरावा? माझं लग्न झालं. गळ्यामध्ये मंगळसूत्र, काय पुरावा? माझं लग्न झालं. म्हणजे माझं नाही बरं का, तुम्ही बघू नका माझ्याकडं, असे गंभीर होऊन बघताय सगळे माझ्याकडं. ह्यांचं सांगतोय. पुरावा आहे का नाही तुमच्याकडे महिला मंडळ? पुरावा आहे का नाही? आता इकडं काय <laughs> मामा तो तरण्याचा म्हातारा होऊन मेला काय तसाच राहिला काय कुणाला कळतोय लग्न झालंय का नाही? काय पुरावा आहे आपल्याकडे? एकही उपकार नाही, अनंत उपकार या मायमावल्यांचं आहेत. जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठं उपकार या मायमावल्यांचं. म्हणून अगोदर महिलांना प्रथम प्राधान्य दिलं संतांनी आणि आता सुद्धा ह्यांना प्रथम प्राधान्य, लेडीज फर्स्ट. 50% आरक्षण झालंय बाबा ह्यांना. ऑल इंडिया एसटीनं फुकाट कुठं बी फिरा, आता चिंताच करायची गरज नाही. सगळ्या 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 गोष्टी ह्यांच्यासाठी आहेत, ह्यांच्यासाठी नव लाडका भाव बी आला असता की <laughs> आला असता. सरकार लय हुशार आहे, ध्यानात ठेवा. सरकारला माहिती आहे काय जरी झालं तरी दगा न देणारे जगात एकच जात आहे फक्त या मायमाऊलींचे. बस. हे माणसाचं काय तिकडं ते म्हणतात ना चांगलं आहे बघा, भंडारा तिकडं चांगलं आहे ह्यांचं. तसं तसं ही मायमाऊली कधी दगा देत नाही जात, ज्याचं खाणार त्याचंच गाणार गड्या. म्हणून सरकार ते निवडून आलं. येडं नाही सरकार, <laughs> ऐका उगं म्हणून ह्यांना नाही, आपल्याला बी करता आलं असतं, अजिबात नाही, भाव नाही, फक्त बहीणच. त्याचं कारण आहे माय माऊल्यांचा अनंत उपकार आहे, आपला एकही उपकार नाही. म्हणून अगोदर अभंगात माय या जगाच्या पाठीवर आईचा उपकार तेवढं कुणाचं नाही, जेवढं या माय माऊल्यांचा उपकार तेवढं कुणाचंच नाही. ते आहेत म्हणून आपण आहे. ज्या घरातल्या पत्नीला त्रास होतोय ना, ज्या घरातली लक्ष्मी रडते ना, त्या घरात कधीच लक्ष्मी नांदत नाही, एवढं कायम ध्यानात ठेवा. पण आहे तोपर्यंत जपा. कुणासाठी? सगळी नाती तोडून तुमच्या दारात आल्यात फक्त तुमच्यासाठी. आपल्यामुळं कधी माय माऊलीला त्रास होऊ देऊ नका, आपल्या आईला बायकोला ध्यानात ठेवा. त्या आहेत म्हणून संसार या. एकट्याने काय केलं असतं तुम्ही विचार करा. त्या आहेत म्हणून आपण आहे, म्हणून घरातली लक्ष्मी सुखात ठेवा, तिला दुखवू नका. ऐका, यांचा अनंत उपकार म्हणून अगोदर अभंगात माय आणि नंतर मामाला बाप म्हटली. का हो बाप उशिरा? का तर जगात बाप लवकर कळत नाही. ए जाहीर आहे का, बाप कळण्यासाठी एकतर बाप जावा लागतो आणि दुसरी गोष्ट बाप कळण्यासाठी एकतर बाप व्हावं लागतं, त्याशिवाय बाप कळत नाही. बाप आई आई जेवढं प्रेम करते तेवढा बाप प्रेम करतो. या आई लेकराला कडेव घेते, मला दिसतंय ते लेकरांना पाहावं, पण बाप लेकराला खांद्यावर घेतोय, मला दिसत नाही ते लेकरांना पाहावं, ही भावना बापाची. पण बाप लवकर कळत नाही गड्या. मामा तुम्ही संत आहात, माझी माय आहात, बाप आहात, कृपावंत आहात, दयावंत आहात, कायमी पतित तुमच्या कीर्तीचं वर्णन करू शकत नाही. का तर तुम्ही आमच्या गावात आला, या भूमीमध्ये आलाय, या विश्वामध्ये आलाय, <coughs> नवे नवे आमच्या नाणेवाडी गावामध्ये आला, त्या पाठीमागं काहीतरी कारण आहे. काय कारण आहे? अवतार तुम्हा धराय कारण उधराया जन जड जीवा. या सामान्य जड जीवांचा उद्धार करण्याकरता मामा तुम्ही या विश्वामध्ये आला, या भूतलावरती आला, आमच्या जीवनाचा उद्धार केला. आता इथं अभंगाच्या पहिल्या चरणात तुम्ही संत मायबाप कृपावंत कायमी पतित म्हटले. काय म्हणजे काय हो? कोणी बी उत्तर द्या, काय म्हणजे काय? कळतंय का काय? आ काय कायचं उत्तर अजून कुणालाच गावलं नाही. बघा संत विचार किती करून शब्द वापरतात. कायमी पतित कीर्तिवानू किंवा काय सांगू आता संताचे उपकार किंवा संत संगतीचे काय सांगू, काय सांगू, ही भावना दोनदा होत असते.
संताचे उपकार काय सांगू सुख.
एक तर एखाद्या व्यक्तीबद्दल भरपूर सांगायचं असेल तरी माणूस म्हणतोय काय सांगू, आणि एखाद्याबद्दल काय सांगायचं नसेल तरी सुद्धा माणूस म्हणतोय काय सांगू. बरोबर का?
कळतंय का महिला मंडळ? तुमचं चेहरा बघून सांगतो मी, तुम्हाला काहीच कळालं नाही, रोज तेच करतो या. तर तुम्हाला कळण्यासाठी सांगू का 1-2 मिनिटात? महिला मंडळ मला खरंच सांगा, घरात जर आपल्या मुलाचं लग्न झालं तर घरात कोण येते? कोण येते? सून येते, बरोबर का? सून येत असताना बाबा ती एकटी येत नाही, तिच्यासोबत एक जण येते बघा, काय म्हणतात तिला? संगोली पाठराखीन म्हणा आपण, हा ती येत असते, बरोबर का? बरं, ती येत असताना बाबा ती सोबत येते आणि घरामध्ये सून आली, बघा काय सांगू ही मला सांगायचंय, घरामध्ये सून आली का नाही बाबा, ती पहिल्यांदा अख्ख्या घराचा अंदाज घेते. कुठली बी मांजर अचानक धडकतात, अख्ख्या घराचा अंदाज घेते आणि संगोली आलेली असते, तिला सांगते बाई तू आता बिनधास्त घरी निघून जा, चिंता करायची गरज नाही, बिचारा नवरा आहे तो माझा, काय टेन्शनच घ्यायची गरज नाही, सासू पण चांगले, या घरामध्ये मला त्रास तर काहीच नाही, बिचारा सासरा आहे तो माझ्या बापासारखा आहे, दीर आहे तो माझ्या भावासारखा आहे, ननंद आहे ते काय माझ्या बहिणीसारखे, नवरा तर काय माझ्या आ त्याची काळजी करू नको म्हणले तो. ह्या घरात जर मला त्रास झालाच तर त्रास देणारी फक्त एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे माझी सासू. काय सासू? सासू त्रास झाला. आणि मी जाहीर सांगतो गड्या, प्रपंच सुखाचा करायचा असेल ना तर सासू सुनानं मायलेकीसारखं राहिलं तर संसार सुखाचा होत असतो. नुसतं चांगलं बोला, हो चांगलं बोललं की जग येडं या, फक्त गोड बोला जग लय येडं या. तुम्ही चांगलंच वर्णन करायचं, चांगलंच बोलायचं सासूबद्दल चार आया बायां देखत, आणि तुम्ही सुद्धा सुनाचं चांगलंच बोलायचं. बाबा सुनाचं चांगलंच वर्णन करत जा महिला मंडळ, चार आया बाया आल्या का नाही म्हणायचं माझी सून नुसती लक्ष्मीचं या, 5व्या मिनिटाला चहाचा कपच हातात, चिंताच करू नका गड्या. आणि तुम्ही सुद्धा सासूचं वर्णन चांगलं करायचं, म्हणायचं आमच्या आत्या बाईला का नाही काम केल्याशिवाय करमतच नाही बघा, बिचारी अर्ध्या तासात भांडी बिन धुणं बी करून मोकळी झाली बघा सासू. चिंताच करू नका, फक्त गोड बोला, जग वेड या. बाबा घरामध्ये सून आली, घरामध्ये सून आल्याबरोबर शेजारच्या आयाबाई आल्या, म्हणे रखमाबाई अहो तुमची सून म्हणे लय चांगले, म्हणे हो सगळी कामं करते हो. त्या बिचाऱ्या सासून सांगायला चालू केलं, माझी सून एवढी चांगली, एवढी चांगली, एवढी देखणे, घरातली सगळी कामं करते, चुटू चुटू सगळी कामं ऐकते या, माझी सून एवढी चांगली या, एवढी चांगली, माझ्या सुनाबद्दल काय सांगू. काय म्हटली? काय सांगू. एकदा बाबा पुन्हा 2 वर्षानंतर तीच बिचारी सासू बाळूमामाच्या तळावर आली आणि मामाच्या पुढे हात जोडून रडत होती. मी म्हणलं आजीबाई कशा पाय रडता हो? म्हणले महाराज मला दुःख आहे. कशाचं? म्हणले मला सुनाचं दुःख आहे. आणि बहुतेक घरात हेच दुःख या. जाहीर आहे का तुम्ही जर समजून घेतला तर संसार या. मी तर जाहीर सांगतो, या मामाच्या मंदिरावर सुद्धा यायची गरज नाही. जर तुम्ही घरात माणसासोबत माणसासारखं वागत असाल तर. माणसाचा देवळ काय शिका, पाषाणातला देव पावल का नाही सांगता येत नाही, पण घरातल्या म्हाताऱ्या माणसातला देव पावल्याशिवाय राहणार नाही, त्रिकालबाधित सत्य. पण माणसं आहे तोपर्यंत जपाय शिका, गेलेला माणूस परत कधी पाहायला मिळत नाही. म्हणे मला सुनाचं दुःख आहे. काय म्हणले? माझी सून आल्याला एवढी चांगली होती, सकाळचा स्वयंपाक संध्याकाळचा स्वयंपाक सगळं करायची बेचारी, पण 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 महाराज आताची जर परिस्थिती पाहायला झाल का नाही तर सकाळचा स्वयंपाक सुद्धा मी करते, संध्याकाळचा स्वयंपाक मी करते, या हाय ती 2 जनावरं दारात ती सुद्धा मला सांभाळावी लागते, ती हाय ती 2 लेकरं ती सुद्धा मला सांभाळावी लागतात. एवढाच माझ्या जीवाला त्रास आहे, एवढाच माझ्या जीवाला त्रास आहे, तो त्रास मी तुम्हाला काय सांगू. किती बाऱ्या? दोनदा झालं. पहिल्यांदा सून घरात आल्याबरोबर एवढं काय तिच्याबद्दल चांगलं सांगणं होतं तरी सुद्धा बिचारी म्हणली काय सांगू. आता सुनाबद्दल काय सांगायचं राहिलं नाही तरी सुद्धा बिचारी म्हणली काय सांगू. कळतंय का? एखाद्या व्यक्तीबद्दल सांगायसारखं भरपूर या तरी सुद्धा माणूस म्हणतोय काय सांगू, आणि एखाद्याबद्दल सांगायसारखं काहीच राहिलं नाही तरी सुद्धा माणूस म्हणतोय काय सांगू. आज तुकोबरांची भावना अशी झाली, अरे मामांबद्दल काय सांगायसारखं नाही असं नाही, मामांबद्दल एवढं काय सांगायसारखं आहे की तिथं कायमी पतित. मामा तुमच्या कीर्तीचं वर्णन मी करू शकत नाही.
कीर्तिवानो
तुम्ही आमच्या नाणेवाडी गावात आलाय, त्या पाठीमागं कारण आहे अवतार तुम्हा धराया करण फक्त उद्धराया जन जडजीवा. मामाने इथं आल्यानंतर जडजीवांचा उद्धार केला. उद्धार केला म्हणजे काय केलं? तुम्हा मला मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट दाखवली. मामाने एक सांगितलं, फक्त भगवंताचं नाम घ्या. महाराज निवृत्तीनाथ दादाला ज्ञानोबराने प्रश्न केला, दादा देवाचं नाव सांगा. त्यावेळी सांगितलं गगना हुनी वाढ.
नाम आहे.
जगात सगळ्यात मोठं काय असेल तर भगवंताचं नाव आहे. जेवढं देवाचं नाव मोठं आहे तेवढा देव पण मोठा आहे. महिला मंडळ सणाला आपण पोळ्या करता, पोळ्या करताना इकडं सणाला करताना महिला मंडळ खरं सांगा मला, स्वतःला खायला करता ती पोळी केवढी आणि देवाला करता ती पोळी केवढी? पटलं गाड्या म्हणा आता शिका मला. स्वतःला त्या तव्यात बसत नाही आणि देवाला नैवेद्याला शुद्ध होतो, निवद असतो आपल्याकडं, बरोबर का? तुम्ही समजताय तेवढा बारका देव नाही. भगवंताने हाताच्या एका केसाच्या जाग्यावर समुद्र मावून घेतला या. देव काय बारका नाही. जसं देवाचं नाव मोठं या तसा देव मोठा आहे. ऐका, जेवढं मोठं देवाचं नाव तेवढा मोठा देव. महाराज मामा तुम्ही सांगताय त्या पांडुरंगाच्या नावाने जीवनाचा उद्धार होतो या, देहाचं सार्थक होतं या, वैकुंठाची वाट मोकळी होते या. मग मामा जरा आम्हाला सोपं करून सांगा, आम्ही एक ना एक दिवशी मरणार आहे, त्याआधी आमच्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे, स्वर्गाची प्राप्ती झाली पाहिजे, त्यासाठी देवाचं नाव घ्यावं लागल. मग मामा जरा सांगा तरी आम्ही त्या देवाचं नाव घ्यायचं कसं? विठोबा रखुमाई. अशा गोड प्रेमानं भगवंताचं नाव घ्या. कुठलं? विठोबा आणि रखुमाई, पांडुरंगाचं नाव घ्या, जीवनाचा उद्धार होईल. वाजवली का सगळ्यांनी? झालंय आता कीर्तन, आता चेहरा चांगलं ठेवा, झालं आता. हा, हाताने टाळी वाजवली का सगळ्यांनी? पाठीमागं महिला मंडळ मुखाने नाम घेतलं का? हाताने टाळी वाजवली का आजीबाई? मुखाने नाम घेतलं का? आता तुम्ही स्वर्गात जाणार. म्हणजे मेल्यावर पुढचा आहे का तुम्ही म्हणचाल महाराज कुण्या सांगितला होता र? माझी कुठली बी कीर्तन आहे का, मी पुरावा दिल्याशिवाय कधीच काय बोलत नाही. आणि पुरावा देऊन बोललेला बरा. एखादा बिगर पुराव्याचा बोलला का नाही त्याला पुरावा द्यावा, पुरावा द्यावा म्हणजे प्रमाण द्यावा आपल्या भाषेत. पुरावा दिलेला बरा असतोय. तुम्ही स्वर्गात जाणार याचं कारण एकच, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी देखिला ऐसा कोणी ऐकिला. अरे भगवंताचं नाव घेणारा माणूस जीवनात कधीच वाया जात नाही. म्हणून या मामांच्या यात्रा भंडारा उत्सवामध्ये आज या मामांच्या दरबारात या नाणेवाडी गावामध्ये ज्याने कोणी हाताने टाळी आणि मुखाने नाम घेतलं त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली. हा माझा नाही, संताचा पुरावा आहे. एवढ्या गोड प्रेमानं भगवंताचं नाव घ्या. का तर आज मामा आले तो मामाला सावध कराय. आणि मामाने सांगितलं अरे आता तरी सावध व्हा, नाही सावध झाला का नाही आमचं इथं काय जात नाही, असं संतांनी सांगितलं.
का तर मामा आपल्या गावात आले त्या पाठीमागं कारण आहे. वाढावं या सुख भक्तिभाव धर्म कुळाचारणाम भगवंत प्राप्त करून देण्याकरता मामा आपल्या गावात आले. मामाने केलं काय? तुकोबाराय सांगतात बाबा जसा चंदन उगाळल्यानंतर झिजतो ना तसे मामा या विश्वामध्ये आले. स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवला आणि भक्ती नावाचा सुगंध पाठीमागं दरवळत ठेवला. म्हणून मामा आहेत कसे? अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे गो.